तर आता जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये सुद्धा भारती पवार यांनी मतदान करण्यासाठी त्या पोहोचलेल्या आहेत. त्या चालत मतदान केंद्रावर गेलेल्या आहेत. दरम्यान भारती पवार ह्या भाजपकडून दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार आहेत. सध्याच्या विद्यमान खासदार भारती पवार आहेत आणि आपल्या कामाच्या जोरावर त्या मतं मागतायत. दरम्यान भारती पवार यांनी मतदान करण्यासाठी चालत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासोबत काही महिला सुद्धा आहेत. महिला मतदारांसोबत त्या चालत मतदान केंद्रावर गेलेल्या आहेत. आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून खरं तर आपण पाहतोय भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाकडून भास्कर भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
ताई नमस्कार. आज अ, आपण मतदान केलं, काय वाटलं आपल्याला मतदान केल्यानंतर?
नक्कीच आज आम्ही म्हणतो तसं लोकशाहीचा उत्साह आणि एक उत्सव आज सगळीकडे साजरा होताना दिसतोय. लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि अतिशय मोठी निवडणूक आपण बघतोय आणि इतका चांगला उत्साह आहे की मी आज आज माझ्या मतदारसंघामध्ये प्रवास करते. मी आता कळवणला आहे, पुढे देवळा, चांदवड, येवला, निफाड, नांदगाव, दिंडोरी, पेठ सुरगाणा असा आजचा हा धावता दौरा आहे. परंतु एक नक्की सांगते की या देशाची एकता, अखंडता म्हणून एक प्रकारचा उत्साह दिसतोय टिकवण्यासाठी. या देशाचा भविष्याचा काय वेध आहे किंवा पुढच्या दृष्टीने विकासाची काय दिशा असणार आहे हा विचार करून लोक उत्साहाने मतदान करतायत. देशाच्या सुरक्षेसाठी संरक्षणाची धोरणं असतील, आर्थिक धोरणं असतील, परराष्ट्र नीती असेल, या सगळ्यांचा विचार या सगळ्यांचा विचार मुद्द्यांचा विचार करता आजचा नागरिक हा जागरूक झालेला नक्कीच दिसतोय. आणि खास करून या निवडणुकीमध्ये आमचे युवा पिढी सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहाने सहभाग घेताना दिसते. मी एकच विनंती करेल सगळ्यांना की आपल्याला या लोकशाहीला बळकट करायचंय आणि म्हणून आपलं सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे, ते मतदान.
आज जो कार्यकर्त्यांमध्ये आज जो उत्साह आपल्याला बघण्यास मिळू राहिला त्याच्याबद्दल आपण काय सांगणार, कार्यकर्त्यांना काय संदेश देणार आपण?
नक्कीच मी मी हा उत्साह बघून आशीर्वाद मिळतायत आणि हा उत्साह आम्ही वारंवार बघतोय. भारतभर प्रवास करत असताना जनतेचा एक सूर कळतोय, जनतेला एक विश्वास आहे परत एकदा नरेंद्र मोदीजी.
धन्यवाद.
जनतेने हे ठरवलंय की परत एकदा तिसऱ्यांदा या देशाचं खंबीर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनीच करावं आणि त्यासाठी फिर एक बार मोदी सरकार और अब की बार चारसो पारचा नारा जनतेने दिलाय.
धन्यवाद.